नमस्कार, माझे नाव साईराज राहुल जाधव, इयत्ता सातवी, शिंदविठ्ठल माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय, भिकोबानगर या शाळेचा विद्यार्थी. आज मी स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ या विषयावर बोलणार आहे. आदिशक्ती तुळजाभवानी, आदिशक्ती तुळजाभवानी, आदिशक्ती आदी मायेचं मांगल्य वत्सल्य माणसाच्या जन्माला घेऊन येणाऱ्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब, उभ्या हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी या मातीला कसं जगावं हे शिकवल्यानंतर या मातीला, या मातीच्या कणाकणाला शेवटच्या श्वासापर्यंत कसं लढावं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज. या तीनही मानवी बुद्धींना वंदन करतो आणि मी माझे विचार मांडण्यास सुरुवात करतो. जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाराणी तर वडिलांचे नाव लखुजी जाधव होते. जिजाऊंना लहानपणापासून राजनीती आणि युद्धनीतीचे शिक्षण मिळाले होते. जिजाऊ तलवार, भाला, दांडपट्टा चालवण्यात पटाईत होत्या. सोळाशे दहा मध्ये जिजाऊंचा विवाह वेरूळ येथील लखोजी जाधव वेरूळ येथील शहाजी शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. दासी सेवक जिजाऊंची काळजी घेत होते. दासी दासी जिजाऊंना इच्छित भोजन आणून देत होत्या. एके दिवशी दासी जिजाऊंना विचारायला आल्या, सांगा राणी साहेब सरकार, तुम्हाला काय खावेसे वाटते, तुम्हाला कशाचे डोहाळे लागले आहेत? तेव्हा जिजाऊ म्हणाल्या, आम्हाला भरधाव घोड्यावरून रपेट मारावेसे वाटते, तलवार, भाला, दांडपट्टा चालवा असं वाटतो, वाघावर बसून मोगली राजवटींचा खात्मा करावा असं वाटतो. मग सांगा, अशा मातेच्या पोटी कोण जन्माला येणार? अहो, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना या वाघिणीने जन्म दिला. म्हणूनच म्हणतो, महाराष्ट्रातील प्रत्येक महिलेने शिवचरित्र वाचायलाच पाहिजे, तरच आपल्या पोटी कर्तृत्वान पुत्र जन्माला येतो. एका भल्या पहाटे सनई चौघडी वाजत होते. सगळीकडे साखर वाटायला सुरुवात झाली. सिंह गर्ज मेघ गर्ज मराठों के नेत्र दर्श, देखने शिव शंकर के रौद्र रूप नेत्र दर्श. हिंदवी के घर में एक चिंगारी सलग उठी, कील एक धार से किलकारी गूंज उठी. शेरनी के कोख से एक बालक ने जन्म लिए, शिवजी ने खुद काश वसुधा को भेट दे. हर घर में उत्सव, हर पत्थर पे उत्सव, हर पर्वत पर उत्सव, सर्वत्र उत्सव. अशा गोड वातावरणात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. तेव्हा शहाजीराजे कर्नाटक स्वारीवर निघाले. शहाजीराजांनी जिजाऊंना आणि शिवरायांना पुण्याच्या जहागिरीचा कारभार पाहण्यासाठी पुण्याच्या लाल महालात पाठवले. जिजाऊ आणि शिवराय पुण्याच्या जहागिरीचा कारभार पाहण्यासाठी पुण्याच्या लाल महालात आल्या, पण पुण्यात होतं कोण? मुघली राजवटींनी पुणे बेचिराख करून टाकले होते. सगळी प्रजा सह्याद्रीच्या डोंगर दऱ्यात जीव मुठीत घेऊन जगत होते. सगळीकडे जंगल आणि जंगलात हिंस्र प्राणी माजले होते. घाबरलेल्या लोकांना जिजाऊंनी परत पुण्यात पण पुण्यात येऊन करणार काय? शेती तर उद्ध्वस्त झाली होती. जिजाऊंनी शेतकऱ्यांना नांगर, बी, बैले देण्यास सुरुवात केली. अहो, माझ्या जिजाऊंनी शेतकऱ्यांच्या हितासाठी बैल सहकारी संस्था स्थापन केली आणि तिला नाव दिले Swarajya. म्हणूनच म्हणतो, दिल्लीच्या छाताडावर अभिमानाने डौले भगवा, दिल्लीच्या छाताडावर अभिमानाने डौले भगवा, स्वराज्य निर्णय रयतेचा पण महाराष्ट्र धर्म जगवा, स्वराज्य निर्णय रयतेचा पण महाराष्ट्र धर्म जगवा. स्वराज्याची पेटवली मशाल सह्याद्रीच्या साथीने, स्वराज्याची पेटवली मशाल सह्याद्रीच्या साथीने, तेज पुंज शिवराय पाहिले या महाराष्ट्राच्या मातीने, तेज पुंज शिवराय पाहिले या महाराष्ट्राच्या मातीने. अ माझ्या जिजाऊंनी कधी जातीभेद केला नाही. त्यांच्या सैन्यामध्ये अनेक जाती धर्मातील लोक सामील करून घेतले आणि त्यांना एकच नाव दिले, ते म्हणजे मावळा. मावळा म्हणजे कोण? जो या मातीला आपली आई मानतो, जो या माता मातृभूमीच्या रक्षणासाठी प्राणांचीही पर्वा करत नाही, तो मावळा. आजचे आमचे मावळे पहा, तोंडात मावा, खिशात दारूची बाटली आणि शब्दा शब्दाला तोंडात शिव्या, आणि जात्यात तिरुपती बालाजीला तुळजापूरच्या वाऱ्या करतायत. अरे तुम्हाला तीर्थक्षेत्राला जायचंय ना, तर एकदा फक्त रायगडला जा, तिथं आमचा देव राहतो आणि आमचा देव फक्त एकच, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आजची तरुण पोरं लग्नाच्या वरातीत जागरण गोंधळात बाया नाचवतात आणि गाणं लावतात, चमके शिवबांची तलवार. अरे लाज वाटून द्या, माझे शिवबा जगातील एकमेव राजा ज्याच्या दरबारात कधी बाई नाचली नाही. जिजाऊ शिवरायांना धर्मनी उपदेश करताना बोलतात, शिवबा जर तुम्हाला रात्रीच्या घनघोर अंधारात जर एखादी रूपवान स्त्री तुम्हाला दिसली तर तिच्या पायाकडे बघून जर तुम्हाला तिला आई म्हणता येत असेल तरच तुम्ही राजा बनण्याच्या योग्यतेचा आहे. हे आहेत मातेचे संस्कार. उगा शिवरा शिवराय घडले नाही, उगा शिवराय घडले. आ शेवटी जाता जाता एवढेच म्हणतो, शिव जिजाऊ तुम्ही नसता तर अंगणात राहिली नसती तुळस, जिजाऊ तुम्ही नसता तर अंगणात राहिली नसती तुळस, आणि शिवाजी महाराजांना जन्माला घातले तर मंदिरावर राहिली नसती कळस, आणि शिवाजी महाराजांना जन्माला घातले नसते तर मंदिरावर राहिली नसते कळस. धन्यवाद. उगाच शिवराय घडले नाही. शेवटी जाता जाता एवढेच म्हणतो, जिजाऊ तुम्ही नसता तर अंगणात राहिली नसती तुळस, जिजाऊ तुम्ही नसता तर अंगणात राहिली नसती तुळस, आणि शिवाजी महाराजांना जन्माला घातले नसते तर मंदिरावर राहिले नसते कळस, आणि शिवाजी महाराजांना जन्माला घातले नसते तर मंदिरावर राहिले नसते कळस. धन्यवाद.